Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आनंद बुद्धविहार, अकोला नाका, वाशिम येथे मिलिंद प्रश्न ग्रंथ वाचनाला सुरुवात. वाशिम, Samatashahi News. सात सप्टेंबर पौर्णिमेपासून आनंद बुद्धविहार, अकोला नाका, वाशिम येथे मिलिंद प्रश्न या ग्रंथवाचनाची सुरुवात झालेली आहे. मिलिंद प्रश्न हा बौद्ध धर्मातील एक महत्त्वाचा ग्रंथ आहे, जो बौद्ध भिक्खू नागसेन आणि बॅक्ट्रियाचा भारतीय ग्रीक सम्राट मिलिंद यांच्यातील संवाद दर्शवतो. सुमारे इसवी सन पूर्व शंभर वर्षापूर्वी रचलेल्या या ग्रंथात मिलिंदांनी विचारलेल्या बौद्ध धर्माशी संबंधित विविध प्रश्नांची नागसेनांनी दिलेली समर्पक उत्तरे आहेत, ज्यामुळे मिलिंद राजाने बौद्ध धर्माची दीक्षा घेतली असल्याचे या ग्रंथवाचनातून सुप्रसिद्ध ग्रंथवाचक धम्म उपासक निलेश भोजने यांनी आपल्या सोज्वळ वाणीतून सांगितले. या ग्रंथवाचनाला बौद्ध उपासक उपासिका यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. Samatashahi News, Washim.